आठवड्यातून एकदा म्हणणं अतिशयोक्ती होईल, पण महिन्यातून एकदा काहीतरी निमित्त गावी जाण्याचं निघतं. तर त्या छोट्या गावातला राहणार आहे आणि त्यांनी म्हटलं ते खरं आहे की कोल्हापूर, सांगली, सातारा काही प्रमाणात अलीकडच्या काळात नितीनजींच्या सरकारच्या प्रयत्नामुळे, नितीनजींना त्याचं श्रेय मी का देतो, तर सोलापूर जिल्हा आणि त्याचा उल्लेख त्यांनी केला की सातारा जिल्ह्यातले माण आणि खटाव हे दोन तालुके, सोलापूर जिल्ह्यामधला मंगळवेढा, सांगोला हा भाग, इकडे सांगली जिल्ह्यामधला आटपाडी भाग, जत भाग, हा सगळा केवळ पावसाच्या कृपेवर होता. नितीनजी 95 ते 99 महायुतीच्या सरकारमध्ये मिनिस्टर होते PWDचे, पण त्यांची व्हिजन, त्यांची दृष्टी ही सारखी शेतकरी विकास असल्यामुळे त्यावेळचे पाटबंधारे मंत्री, इरिगेशन मिनिस्टर हे आधी महादेवराव शिवणकर, नंतर